सुमित्रा शशांक एक आंतरराष्ट्रीय पातळीवर नावाजलेल्या साहित्यिका, शिक्षणतज्ज्ञ, विचारवंत, समाजसेविका आणि एक उत्तुंग असं व्यक्तिमत्व. असामान्य अशा वक्त्या आणि उच्चविद्याविभूषित प्राध्यापिका. खूप लांबलचक अशी त्यांची ओळख आणि ख्याती. भारतीय असले तरी त्यांचं सगळं वास्तव्य देशोविदेशात. वेगवेगळ्या देशात त्यांना व्याख्यानाला बोलावलं जायचं आणि लोक त्यांच्या भाषणातून प्रभावित होत. भारतीय साहित्य परिषद आणि वेगवेगळ्या विद्यापीठांनी त्यांना भारतात बोलावून त्यांचा सत्कार व सन्मान करायचं ठरवलं. त्यानिमित्ताने त्यांचे विचार आणि भाषण ऐकायची संधी प्राप्त होणार होती. त्यांना यथोचित निमंत्रण पाठवण्यात आलं. बरेच दिवसांनी खूप वाट पाहिल्यावर त्यांचे उत्तर आले. त्यांनी निमंत्रण स्वीकारलं, पण एका अटीवर. ते म्हणजे त्यांचा सत्कार त्यांच्या मूळ गावी कोकणात वाळेवाडीत करण्यात यावा. अट तशी सामान्य होती, त्यामुळे लगेच होकार कळवण्यात आला आणि सगळे तयारीला लागले. त्यांचं वेळापत्रक ठरवण्यात आलं. चार पाच विद्यापीठात त्यांचे व्याख्यान आयोजित करण्यात आले. कोठे चर्चासत्र, कोठे विद्यार्थ्यांसाठी भाषण, तर कोठे मुलाखत. सत्काराची सर्व तयारी झाली. त्यांचा सत्कार करण्यासाठी एका मान्यवर थोर आणि साहित्याची जाण असलेल्या राजकीय व्यक्तीची निवड करण्यात आली. सर्व तयारी झाली आणि ठरलेल्या वेळेप्रमाणे सुमित्राबाईंचे भारतात आगमन झाले. आल्या आल्या त्या आपल्या वेळापत्रकानुसार कामात मग्न झाल्या. कुठे आज ह्या कॉलेजमध्ये लेक्चर, तर उद्या त्या हॉलमध्ये व्याख्यान, कोठे चर्चासत्र तर कोठे संवाद. शेवटी सत्काराचा दिवस उजाडला. वाळेवाडीला आज जणू जत्रेचं स्वरूप प्राप्त झाले होते. सगळं कसं स्वच्छ आणि नीटनेटके करण्यात आले. प्रशस्त आणि भव्य असा सभामंडप उभारण्यात आला. सगळी व्यवस्था उच्च प्रतीची ठेवण्यासाठी प्रायोजक दिवस रात्र एक करत होते. हा त्यांचा भारतातला शेवटचा कार्यक्रम होता. त्यामुळे कुठेही कमतरता नसावी ह्यासाठी काळजी घेतली जात होती. कार्यक्रमाची वेळ जसजशी येऊ लागली तसतशी गर्दी वाढू लागली. एका एका मान्यवरांचे आगमन होऊ लागले. सगळा मंडप माणसांनी भरून गेला. दूरदूरच्या शहरातून आणि गावागावातून लोक ह्या समारंभासाठी आले होते. हळूहळू मान्यवरांनी सगळे स्टेज भरून गेले. आता प्रतीक्षा होती ती सुमित्राबाईंची. वेळेच्या बरोबर पाच मिनिटे आधी एका अलिशान गाडीतून सुमित्राबाईंचे आगमन झाले. त्यांना सन्मानाने स्टेजवर आणण्यात आले. कार्यक्रमाला सुरुवात झाली. एका एका मान्यवरांची भाषणे सुरू झाली. सगळ्यांच्या तोंडी एकच नाव, सुमित्राबाई. प्रत्येकजण आपल्या शैलीत बाईंचा आणि त्यांच्या कार्याचा गौरव करत होता. बाई मात्र शांत बसून सर्व ऐकत होत्या. सगळ्यांची भाषणं झाल्यावर आता फक्त उरला होता सुमित्राबाईंचा सत्कार आणि त्यांचं भाषण. आयोजकांनी सत्काराची घोषणा केली आणि सुमित्राबाईंना सत्कारासाठी पुढे येण्याची विनंती केली.
बाई आपल्या खुर्चीवरून उठल्या, पण सत्कार स्वीकारण्याऐवजी त्यांनी माईकचा ताबा घेतला. सगळे अगदी स्तब्ध झाले. बाई बोलू लागल्या, मी सर्व मान्यवरांचे आणि आलेल्या सर्व माझ्या बंधू भगिनींचे आभार मानते की आज आपण सर्वजण इथे आलात आणि माझ्यासाठी एवढा मोठा सत्कार समारंभ आयोजित केला. पण मी व्यासपीठावर बसलेल्या माझ्या मान्यवरांचे आभार मानते आणि माफी मागून एक विनंती करते की माझा सत्कार मी निवडलेल्या व्यक्तीच्या हस्ते करण्यात यावा. सगळीकडे शांतता पसरली. आता आणखी कोणतीही अट आणि तेही अगदी ऐनवेळी कशी पूर्ण करणार? आयोजक तर आता चक्कर येऊन पडायच्या बेतात होते. कारण एवढ्यात लगेच बाईंच्या पसंतीचा मान्यवर आणायचा कसा? पण लोकांचा संभ्रम बघून बाई पुढे बोलू लागल्या, माझा सत्कार माझ्या केळकरबाई यांनी करावा ही विनंती. सगळे एकदम अवाक झाले. आता ह्या केळकर बाई कोण आणि त्यांना लगेच आणायचं कुठून? सगळीकडे कुजबूज सुरू झाली. आयोजक, मान्यवर, जमलेले लोक एकमेकांशी हळूहळू आवाजात बोलू लागले. बाई मात्र शांत होत्या. त्यांनी थोडा वेळ घेतला आणि पुढे बोलू लागल्या, कृपया सगळ्यांनी शांत व्हा. केळकरबाई येथेच आहेत. फक्त कोणीतरी त्यांना बोलावून आणा. त्या समोरच्या गल्लीतल्या डाव्या बाजूच्या पाचव्या घरात त्या राहतात. त्यांना कोणी तरी घेऊन या प्लीज. लगबगीने दोन चार कार्यकर्ते पळाले. पंधरा वीस मिनिटांनी ते एका अतिशय वयस्कर अशा आजींना घेऊन येताना दिसत होते. अगदी सावकाश ते त्यांना घेऊन स्टेजवर आले. आजी अगदी वयस्कर, थोडेसे फाटके, मळलेले पण नीटनेटके नेसलेले, पातळ, कमरेत थोड्या वाकलेल्या, चेहऱ्यावर पूर्ण सुरकुत्या, एक जाड भिंगाचा चष्मा, ज्यांच्या फक्त एका बाजूला काच, दुसरी बाजूला काहीच नाही. पण चेहऱ्यावर मात्र एक विलक्षण तेज दिसत होते. स्टेजवर त्या आजी आल्या आल्या सुमित्राबाई अक्षरशः गुडघ्यावर बसल्या आणि त्यांच्या पायावर डोके ठेवून त्यांना नमस्कार केला. सगळे अगदी मंत्रमुग्ध होऊन बघत होते. बाई उठल्या. केळकरबाईंना काय चालले आहे हे काही समजतच नव्हते. सुमित्राबाईंनी मग सुरुवात केली. त्या केळकरबाईंना म्हणाल्या, माई, ओळखला का मला? अहो मी तुमची सुमी, गंद्र्याची सुमी. लहानपणी मी तुमच्या शेजारी राहायचे. केळकरबाईंच्या चेहऱ्यावर आणि डोळ्यात अचानक एक तेज चमकलं आणि त्यांचा चेहरा उजळला. अगं सुमे, तू? किती वर्षांनी? अगदी अचंबित आणि कुतूहलाने केळकरबाई बघत होत्या. त्यांचा विश्वासच बसत नव्हता. त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले आणि त्याचबरोबर दोघी मग एकमेकांच्या गळ्यात पडल्या. डोळ्यात पाणी आलं दोघींच्याही. दोघींची चांगली पाच दहा मिनिटे गळाभेट झाली. दोघीही आपल्या अश्रूंना वाट करून देत होत्या. सगळेजण अगदी मंत्रमुग्ध होऊन हा प्रसंग बघत होते. कोण केळकरबाई आणि त्यांचा काय सुमित्राबाईंचा संबंध?
सगळीकडे उत्सुकता पसरली होती. थोड्या वेळात सुमित्राबाई सावरल्या. आपले आणि केळकरबाईंचे अश्रू पुसले. स्वतःचा चेहरा थोडा ठीकठाक केला. त्यांनी आपल्या हाताने धरून केळकरबाईंना आपल्या स्वतःच्या खुर्चीवर बसवलं आणि त्यांना म्हणाल्या, माई, तुम्ही बसा इथे, आपण बोलू निवांत थोड्या वेळाने. पुन्हा एकदा त्यांना नमस्कार करून सुमित्राबाईंनी माईकचा ताबा घेतला. त्या बोलू लागल्या, मला माफ करा, थोडंसं भावूक झाले आणि कार्यक्रमात थोडा व्यत्यय आला. ह्या खुर्चीत बसल्या त्या माझ्या केळकरबाई. त्या इथल्याच शाळेत एक शिक्षिका होत्या. पण माझ्यासाठी नुसत्या शिक्षिकाच नाही, तर माझे त्या सर्वस्व होत्या आणि आहेत. माझे आई वडील मी अगदी पाच सहा वर्षाचे असतानाच गेले आणि कोणीतरी नातेवाईकांनी मला ह्या गावात राहत असलेल्या माझ्या एका दूरच्या मामाकडे आणून सोडले. मामा तसे बरे होते, पण मामीपुढे त्यांचे काही चालायचे नाही. मामी खूप कडक आणि रागीट होती. अगदी पहिली दुसरीपासून मामी माझ्याकडून घरातलं सगळं काम करून घ्यायची. ह्या घरकामामुळे माझी कित्येकदा शाळा बुडायची. मला शाळेची प्रचंड आवड. मुलं शाळेचे कपडे घालून शाळेत जाताना बघितलं की मला गलबलायला व्हायचं. माझी ही शाळेची ओढ आणि आवड माझ्या शेजारी राहणाऱ्या ह्या केळकरबाईंना कळली होती. मग हळूहळू त्या माझ्याशी बोलू लागल्या. मला एक आधार वाटू लागला. दुपारच्या वेळात मग मी मामीला विचारून त्याच्याकडे जायला लागले. त्यांनी मला लळा लावला. त्यांना मी माई म्हणायचे. त्या मग मला घरीच शिकवू लागल्या. रोज थोडा खाऊही द्यायच्या. जसजशी मी मोठी होत गेले तसा जिव्हाळा वाढत गेला. त्या जणू आता माझ्या आईच झाल्या होत्या. माझं आजारपण, शिक्षण, लाड सगळं सगळं त्यांनी केले. शाळेची फी, वह्या, पुस्तकं सर्व त्यांनी केले. अगदी स्वतःच्या मुलीसारखं. मी दहावीत गेले आणि मामा मामींनी माझ्या लग्नाचा घाट घातला. पण मला पुढे पुढे शिकायचं होतं, पण ते काही ऐकायला तयार नव्हते. शेवटी माझ्या या माई बोलल्या मामा मामींशी आणि कशीबशी दहावी तरी पूर्ण होऊ द्या अशी विनंती केली. त्यांची मनधरणी केली. तेव्हा कोठे मामा मामी तयार झाले आणि मी पण मग जोरात अभ्यासाला लागले. परीक्षा संपली. सगळे पेपर मला उत्तम गेले. पण परीक्षा झाल्या झाल्या मामाने माझे जवळच्या गावात एक स्थळ बघून लग्न लावून दिले. लग्न झाल्यावर माझा दहावीचा निकाल आला. मी संपूर्ण केंद्रात पहिली आले होते. त्या दिवशी मी माईंकडे आले. देवापुढे साखर ठेवली आणि आम्ही दोघीही खूप रडलो. एवढे मार्क पडून काहीही उपयोग होणार नव्हता, कारण सासरी पुढे शिकू द्यायला तयार नव्हते. असेच एक वर्ष गेले आणि एक दिवस एका लहानशा आजारात माझ्या नवऱ्याचे निधन झाले. मुलं बाळं काही नव्हते. काही महिने गेल्यावर माई मला भेटायला आल्या. समोर सगळा अंधार दिसत होता. भविष्यात काय असा यक्ष प्रश्न प्रश्न समोर होता. माईने थोडं खंबीर होऊन माझ्या सासऱ्याकडे शब्द टाकला. मला पुढे शिकू द्यावं अशी विनंती केली. सासरे स्वभावाने चांगले होते. त्यांनी परवानगी दिली आणि नुसतीच दिली नाही तर आर्थिक पाठबळही दिले.
मग मात्र मी मागे वळून बघितलं नाही. पुढे पुढे शिकत गेले. परदेशी शिक्षणाची मला संधी मिळाली. तशी शिष्यवृत्तीही मी मिळवली आणि मी माईंचा व सासऱ्यांचा आशीर्वाद घेऊन परदेशी निघून गेले. मी तिकडे शिकत असतानाच माझ्या सासऱ्यांचं निधन झालं. पण मला परदेशात असल्याने लगेच येता आलं नाही, कारण त्यावेळी एवढी पटापट सुविधा नव्हती. माईंचा आणि माझा पत्रव्यवहार सुरू होता आणि एक दिवस माईंच्या यजमानांचे निधन झाले. खूप वाईट वाटले. आता तरी मी माईंच्या बरोबर असायला हवे होते असे वाटायचे, पण काही उपयोग नव्हता. पुढे काही दिवसात माई आपल्या एका नातेवाईकाकडे राहायला गेल्या आणि माझा संपर्क तुटला. माईंचा संपर्क साधण्याचा मी खूप प्रयत्न केला, पण काही उपयोग झाला नाही. पुढे मी माझ्या कामात व्यस्त होत गेले, पण मनात हुरहुर मात्र कायम होतीच. आणि त्यातच एक दिवस तुमचे सत्काराचे निमंत्रण मिळाले. आता हीच संधी होती माईंना भेटायची. माझ्या काही ओळखीच्या लोकांमार्फत मी शोध घेतला आणि समजले की माई पुन्हा वाळेवाडीला वाडीत राहायला आल्या होत्या. त्यांच्याकडेच होते नव्हते ते नातेवाईक आणि हितसंबंधी लोकांनी केव्हाच काढून घेतले होते आणि माई आता कशाबशा आपला दिवस ढकलत होत्या हे समजले. आणि म्हणून मुद्दामच मी ह्या येथे सत्कार समारंभाचा घाट घालायला लावला. हा सत्कार खऱ्या अर्थाने या माईंचा आहे, माझा नाही. कारण त्यांनी त्या काळात मला नुसती मदतच नाही केली, तर त्या माझ्या मागे खंबीरपणे उभ्या राहिल्या. मला प्रोत्साहन दिले, एक आत्मविश्वास दिला, एक प्रेरणा दिली. त्याचे आभार केवळ शब्दात मांडून होणार नाही. आता या समारंभानंतर मी माईंना माझ्याबरोबर घेऊन जाणार आहे. आपण सर्वजण इथे आलात, माझा सत्कार केलात, माझे दोन शब्द ऐकून घेतलेत. मी खरंच मनापासून आपली ऋणी आहे. मी आयोजकांचे मनापासून आभार मानते, ज्यांच्यामुळे माझी माईंशी पुनर्भेट झाली. मनापासून धन्यवाद. मी आपल्या सर्वांची पुन्हा एकदा माफी मागते आणि माझे बोलणे संपवते, असं म्हणून त्यांनी हात जोडले. त्यांचे बोलणं संपताच टाळ्यांचा कडकडाट सुरू झाला. सर्वजण आपल्या जागेवर उभे राहून त्यांचा सन्मान केला. पुढे माईंच्या हस्ते सुमित्रा देवींचा यथोचित सत्कार करण्यात आला. माई तर झाल्या प्रकाराने पुरत्या भारावून गेल्या होत्या. सत्कार समारंभानंतर सुमित्राबाई आणि माई ह्या दोघी आपल्या घराकडे चालू लागल्या. चालता चालता काय बोलू आणि काय नको अशी दोघींची अवस्था झाली होती. पुढे काही दिवसात सर्व कागदपत्रांची पूर्तता करून सुमित्राबाई माईंना घेऊन परदेशी निघून गेल्या. कथा कशी वाटली हे कमेंट करून सांगा आणि आवडली असेल तर लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.